तुम्हाला माहीत आहे का की चंद्र आपल्यापासून चक्क तीन लाख चौऱ्याऐंशी हजार किलोमीटर इतका लांब आहे. पण आपल्यासाठी चंद्रावर जाणं एवढंच अवघड राहिलं नाही. आपले अंतराळवीर चंद्रावर जाऊन उड्या मारून धिंगाणा घालून अगदी सुखरूप पृथ्वीवर परतले आहेत. ठीक आहे, हे शक्य आहे कारण चंद्र सर्वात जवळचा ग्रह आहे. तो पृथ्वीभोवती फिरतो आणि पृथ्वीपासून चंद्राचं अंतर कधीच बदलणार नाही म्हणून. पण मग चंद्र सोडून दुसऱ्या कोणत्या ग्रहावर जाणं आपल्यासाठी शक्य आहे का? तर आतापर्यंत नव्हतं, पण कदाचित आता होईल. ही आहे एलिसा कार्सन, जी दोन हजार तीसमध्ये नासाच्या एका मिशनमध्ये मंगळावर जाणार आहे. ॲलिसा अमेरिकेची असून आता बावीस वर्षांची आहे. आणि हे आहेत बर्ट कार्सन, ॲलिसाचे पप्पा, ज्यांनी ॲलिसा तीन वर्षाची असताना सांगितलं की माझी पोरगी मोठी झाल्यावर मंगळावर जाणार. मग काय, तेव्हापासून ॲलिसाच्या डोक्यात भरलं की आपण मंगळावर जायचंच आणि तेव्हापासून तिची तयारी चालू झाली आहे. तर जायचं कधी? दोन हजार तीसमध्ये नासाचे मिशन आहे मंगळावर जाण्यासाठी, त्यात ॲलिसा जाणार आहे. आणि जर मिशन सक्सेसफुल झाली तर ॲलिसा पहिली व्यक्ती असेल मंगळावर गेलेली. पण प्रश्न असा आहे की मंगळावर जाणं शक्य होईल का? कारण मंगळ हा आपल्या सूर्यमालेतील पृथ्वीनंतर चौथा ग्रह आहे सूर्याभोवती फिरणारा. मंगळ आणि पृथ्वी सूर्याच्या एका बाजूला असेल तर त्यांच्यातील अंतर होईल चार ते पाच कोटी किलोमीटर आणि जर विरुद्ध दिशेला गेले तर तब्बल वीस ते एकवीस कोटी किलोमीटर. कुठं तीन लाख चौऱ्याऐंशी हजार किलोमीटर आणि कुठं चार ते पाच कोटी, म्हणजे चंद्राच्या जवळपास शंभर पटीने दूर. पण यापूर्वी मंगळावर अनेक देशांनी आपली याने पाठवली आहेत आणि ते सक्सेसफुल पण झाले आहेत. इथं बसून आपल्याला मंगळावरचं बरंच काही माहीत झालं आहे. मग आता माणसं पाठवून वेगळं काय समजणार आहे? आणि नासाचं म्हणणं आहे की मंगळावर जाणं शक्य आहे, पण तिथून रिटर्न पृथ्वीवर आपण नाही येऊ शकत. म्हणजे ॲलिसाची मिशन वन वे असणार आहे, म्हणजे एकदा गेल्यावर ती नंतर कधीच माघारी येणार नाही. तरीही तिला जायचं आहे. ॲलिसाच्या पप्पांनी चुकीचा निर्णय घेतला आहे असं मला वाटतं, कारण या मिशनमधून वेगळं काहीच साध्य होणार नाही. पण ॲलिसा आपलं राहिलेलं आयुष्य आणि आपला जीव गमावणार केवळ मंगळावर जायचं म्हणून. आणि मंगळाचं पृथ्वीपासून अंतर इतकं जास्त आहे की ॲलिसाला सात ते आठ महिने अंतराळात प्रवास करावा लागणार आहे आणि ती यशस्वीरित्या मंगळावर पोहोचेलच याची खात्री नाही. तुम्हाला काय वाटतं याविषयी ते कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.